साहेब हरण्या आणि सराटी फाकड्या फॉर्च्युनर मैदानातले थारगाडीची मानकरी जंगमसाहेब औरवाड यांचा साहेब हरण्या आणि विजयदादा लेंडवे, शशीदादा लेंडवे सराडी यांचा फाकड्या. गाडीवान बबलू बस्तोडे. आज बेनाडी माळात गाडी अगटाला सुटणार. रमेश नाना खोत पिंपळवाडी यांचा घरचा साज पळणार आज बेनाडीच्या मैदानात. सुलतान आणि राम्या घरचा साज पळणार आज रमेश नाना खोत यांचा. गाडीवान लालू पांढरे. वर सुटणार जनरल, गाडी जनरलला पळणार. प्रमोददादा थोरात आणि सुजित वसगडे यांचा शूटर पाहिजे पलीकडचा आणि अलीकडला शिवाजी आबा मेटकरी सांगोला यांचा राजा, सांगोला राजा. गाडी अगटाला सुटणार. गाडीवान तुकाराम हुलगे. दाजी पाटील पाचगाव छब्या आणि बंडाभाऊ हसबे हिवरे यांचा पुजार नाग्या. गाडीवान सतीश अप्पा. चिमण्या आणि हनम्या, चोपडे सरकार यांचा हनम्या आणि टोपकर साहेब यांचा चिमण्या. गाडी अगटला पळणार. गाडीवान नितीन महाराज. महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा घरचा साज, तो नागतचा परवा घेतलेला आणि फाकड्या. गाडीवान बंडाभाऊ. गाडी गटाला पळणार. महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा बुलेट छब्या आणि नामदेव जानकर अकले यांचा सुपरस्टार गुलब्या. राजदीप नाना बैल घेऊन उभारल्यात. सुपरस्टार गुलब्या आणि बुलेट छब्या. गाडी गटाला पळणार बेनाडीला. गाडीवान शानूरबाई किंवा बंडा बंडा केला रे. ताशा पाटील म्हैसाळ बुंड आणि पलीकडलं दानोळीचं अन्या. गाडी या गटाला पळणार. बऱ्याच विश्रांतीनंतर बैल बऱ्याच मैदानानं बैल हा नव्हता, आज आलाय मैदानाला. ताशा पाटील म्हैसाळ बुंड. गडहिंग्लज खोतसर यांचा गुलब्या आणि स्टार वशा काननवाडी अक्षय डुबले. गाडीवान गोटू यमगर. गाडी जनरलला किंवा बगडाला सुटणार. स्टार वशा आणि गुलब्या, गडहिंग्लज आणि काननवाडी. चिंचणी शेठ घरची जोडणा लंपी पाहिजे आणि पलीकडला बटलर. गाडीवान चिंचणी दादू. गाडी गटाला सुटणारी.
बटलर आणि लंपी वैजा घरची जोडणं चंचनी शेठ. सिद्धेवाडी हायटेक रोपवाटिका यांचा बालिश छब्या आणि लिंगनूर गब्बर बैजा गाडी बगटाला पाळणार. लिंगनूर गब्बर बैजा आणि छब्या सिद्धेवाडी हायटेक रोपवाटिका. खलाटी सरपंच आणि महेश बोंद्रे सरकार हरिबोल. आणि इकडे पण गाडी आहे. बाळूदादा हजारी शिरूर, बाळूदादा हजारी शिरूर यांचा गण्या, वॉन्टेड गण्या आणि सतीशाप्पा बिद्री गाडीवान यांचा राजा. गाडी बघायला पळणार गाडीवान सतीशप्पा. सतीशप्पा ना गाडीत कोण आहे? गाडीवान सतीशप्पा, गण्या आणि राजा. भिल्लवडी हौशा आणि ढालगाव हौशा गाडी बघायला पळणार. गाडीवान राहुलेकर, राहुलेकर. कुसगाव डॉक्टर यांचा गजा आणि रॉकेट बैजा मानकापूर सुनील महांकाळे गाडीवान परसुदादा. पिंट्या आणि शिल्या बगटाला पळणार गाडी. बाबर शेठ यांचा घरचा साज गाडीवान शानूरभया पिंट्या आणि शिल्या. शिरडून मुल्ला घरचा साज गाडी बगटाला पळणारी. पोपट मुंडे चुडीगिंडी यांचा सुंदर्या आणि पलीकडला भोसे सोन्या म्हणजे बनपुरी फुल्या नव्हती हो, बनपुरी फुल्या तोच भोस्याला दिलेला आहे. गाडी अगटाला सुटणार आहे. गाडीवान आहेत स्वतः मालक पोपट भुंडे.
नाव काय
बैजा?
त्याचं नाव बैजा. आणि तो गोलेश्वराचा छब्या. गाडी एक गावातला आणि एक बाहेर सुटणार. बेनाडे हरण्या आणि गंगापूर सुळ्या. गाडी एक गावचं एक जनरलचं पळणार आहे, त्या गटात पळणार गाडी. गाडीवर कोण आला? संभा कोण. जोडकोळी यरगट्टे सायलेंट बैजा घोडाबैलाला पळणार आहे. चिंचणी मायका चिंचणीतला सोन्या. मालकाचं नाव काय द्या? मायाप्पा कोळी. मायाप्पा कोळी चिंचणी यांचा सोन्या. आणि गोकाक 5 लाखाचा मानकरी सोनी बैजा. बैजा गाडीवान राजू मराणी. सोन्या आणि बैजा पाळणार आहेत. गाडी गटाला सुटणार. गाडीवान आहेत राजू मराणी. विष्णू पाटील ना, विष्णू पाटील बेडग यांची घरची जोडणार. बेडग चितंगी आणि हरण्या घरचा साज पळणार आहे बगटाला. गाडीवान आहेत बापू खोत सिद्धिवाडी. बेडग चितंगी आणि हरण्या घरची गाडी पळणार आहे. पाचगाव सागर पाटील यांचा मोर्या. गाडी बगटाला सुटणार. आणि भुजार हरण्या आटपाडी. भुजार हरण्या आणि मोर्या पाचगाव मोर्या. तुकाराम पाटील आरग बंड्या आणि त्यो शिंगाडे डेरी बेरक बैजा. बघायला सुटणार ना गाडीवान सागर नरुट. किरण मेजर नरळी. आणि हे आदित्य यांचं आदित्य खरात. गाडी आदतला सुटणार. फॉर्च्युनर मैदानाला गाडी एक झाली. सचिन मदने दानोळी. दानोळी फाकड्या. आणि ते पलीकडचा शशी शेठ बेळंकी.
शशी शेठ बेळंकी.
त्याचं नाव काय? नाव त्याचं राजा.
बैलाचं नाव राजा.
राजा अ गटाला पण जनरलला. जनरलला. आणि गाडीवान कोण आहे? गाडीवान गाडीवान शिवादादा दानोळी फाकड्या. आणि तो बेळंकी शशी शेठ.
कळंबा वजीर आणि यो भांबट शेठ यांचा नाव काय? हरण्या. बगटाला पळणार गाडी. कोण आहे गाडीत? गाडीवान चिंचणी दादू. अजिंक्य दादा कोपार्डे लिंगनूर यांचा अलीकडला तेजा आणि ते बेडग. गाडी बगटाला पळणार आहे. कुठे कोणाचं ते पलीकडचं?
गौरव सावंत.
गौरव सावंत.
सावंत.
नाव काय व्हायला ते?
सुंदर्या.
सुंदर्या. आणि ह्यो?
सुक्रिया.
सुक्र्या.
हेमंत देसाई.
हेमंत देसाई, कंकणवाडी. कुठल्या गाडा सुटणार आहे?
बगटा.
बघाटाला. आणि गाडीवान?
संतू.
संतू काका. गाडीवान संतू काका पांढरी.